गरम गरम भाकरी आणि ही कुरकुरीत अशी सुकट चटणी एकदम भारी लागते आणि आज आपण ही बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी सुकट चटणी आणि ही तुम्ही 10 ते 12 दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुकट चटणी बनवण्यासाठी ही बघा इथे मी सुकट घेतलेली आहे, हिला जवळासुद्धा म्हणतात. तर पहिली आपण ही आता साफ करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे. आता ही आपण जरा चाळून घेणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये ना काही कचरा वगैरे असेल तो पडून जाईल आणि याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल ती आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा इथे कचरा सर्व खाली पडलेला आहे. आता आपण इथे घेतलेला आहे, इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं. त्यानंतर इथे 10-12 एक लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या आता आपल्याला मिक्सरमधून जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत. आपल्याला एकदम बारीक नाही करायचे, जाडसर असे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ही सुकट चटणी आहे ना एकदम भारी लागते, म्हणजे तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम मस्त लागते. आता हे मी वाटून घेते. हे बघा इथे मी जाडसर अशी ही वाटून घेतलेली आहे. बघा बारीक नाही केलेली आहे, एकदम जाड अशीच वाटून घेतलेली आहे. तर आपण पहिलं पॅनमध्ये हा जो जवळा घेतलेला आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवून हा भाजून घ्यायचा आहे. हा जवळा भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, एक 5-6 मिनिटात हा भाजून होतो. थोडासा आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे आता कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि आपली जी सुकट आहे तीसुद्धा छान अशी आता कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये मी आता टाकणार आहे 2 चमचे तेल. त्यानंतर इथे मी एक 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, तीसुद्धा आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ना ही सुद्धा आपल्याला अशी एकदम कडक करून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत अशीच करून घ्यायची आहेत.
एखाद मिनिट परतूया. हे बघा, लगेच छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. आता आपण जी मगाशी मिरची, खोबरं आणि लसूण जे जाडसर वाटून घेतलेलं आहे ते आता आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, हे सुद्धा आपल्याला एक 2-3 मिनटं ना छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये सुकं खोबरं, लसूण वगैरे घेतलेलं आहे, हे आपल्याला छान असं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे एक 2 मिनटं. खूप छान वास सुटलेला आहे, एकदम मस्त वास येतोय. आणि ही चटणी आहे ना झटपट होते पटकन अशी आणि खाण्यासाठी तर एकदमच छान लागते. हे बघा, एक 2 मिनटं आपली इथे झालेली आहे आणि आपली बघा मस्त असं आपले इथे आता भाजून झालेलं आहे. हे बघा छान असं. आता ना आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जे आपण सुकट आहे ना ते आपण भाजून घेतलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. पण ना ही सुकट आहे ना ती थोडीशी मी अशी ना कुस्करून घेणार आहे, म्हणजे थोडीशी हाताने अशी केलीत ना की अगदी चुरली जाते. हे बघा अशा प्रकारे एकदम कुरकुरीत झाल्यामुळे ना पटकन अशी कुस्करली जाते. थोडीशी आपल्याला अशी करून याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही अशी टाकली तरी चालणार आहे, पण अशी कुस्करून टाकली ना की कसं मसाले वगैरे छान लागतात एकदम आणि मस्त अशी ही चटणी तयार होते. हे बघा लगेच कशी आपली कुस्करून झालेली आहे इथे. आता हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही आपण टाकली सुकट आहे ना ही सुद्धा आपल्या याच्यामध्ये पूर्णपणे छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जे सर्व आपण मसाला वगैरे जे टाकलेले आहे त्याला व्यवस्थित असे लागले जातील. ही सुद्धा आपल्याला कमी गॅसवर एक 2-3 मिनिटे छान अशी ही परतून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. हे बघा इथे आपली आता छान अशी मस्तपैकी आपण इथे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ, चवीपुरतंच घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये मीठ. आणि पुन्हा एकदा जरा मिक्स करून घेऊया. हे बघा ही आता आपली सुकट चटणी आहे ना एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेणार आहोत.
तर इथे आपली कुरकुरीत अशी सुकट चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसते आणि तितकीही टेस्टीसुद्धा लागते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.